Annabhau Sathe Foundation यांच्या वतीने आपल्या विविध मागण्यासाठी मुंबईतील Azad Maidan आत आंदोलन करण्यात येत आहे आणि याच संदर्भात आंदोलनकर्त्यांशी आम्ही संवाद साधला आहे.
मी राजू भालेराव, अध्यक्ष Annabhau Sathe Foundation. आज आम्ही मातंग समाजाच्या जिव्हाळ्याची ज्या मागण्या आहेत त्या मागण्यासंदर्भात ते शासनाने मंजूर करावा आहे यासाठी आम्ही आज Azad Maidan इथे आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत.
पुढे घ्या.
आमची प्रमुख मागणी आहे की अ ब क ड हे वर्गीकरण तात्काळ झालं पाहिजे, त्यामुळे समाजाला न्याय मिळेल. दुसरी मागणी आहे की जी एन एफ डी सी महामंडळ दिल्लीचं आहे त्यांना या शासनाकडून शंभर कोटी रुपयांची हमी पाहिजे आहे. हा प्रस्ताव शा महाराष्ट्र शासनाच्या दरबारी प्रलंबित आहे. तो शासनाने तात्काळ मंजूर केल्यास मातंग समाजातील तरुण तरुणांना उद्योजक बनण्यासाठी खूप मोठं सहकार्य होईल. तसेच आमची तिसरी मागणी आहे की नेहरू बाल उद्यान छत्रपती संभाजीनगर इथे अनेक वर्षापासून महापालिकेने जागेचा सभागृहाच्या जागेचा प्रस्ताव मंजूर केलेला आहे, परंतु निधी अभावी ते आमच्या समाजाला ते सभागृह आतापर्यंत बांधलेलं नाही. आमची विनंती राहील का माननीय मुख्यमंत्री निधीतून त्यांनी सदरील सभागृह बांधून देण्यात यावे. तसेच जे अनुदान आहे महामंडळाला अनुदान दहा हजार रुपये आहे, ते पहिल्यापासून दहा हजार रुपयेच आहे आतापर्यंत चाळीस ते पन्नास वर्षापासून. तर आमची मागणी आहे का दहा हजारावरून ते पन्नास हजार रुपये अनुदान करण्यात यावे, ही आमची या ठिकाणी मागणी आहे. अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न देण्यात यावं ही मागणी बऱ्याच वर्षापासून आहे. ज्यांना पुरस्कार म्हणजे च्या लायकी नसताना त्यांना पुरस्कार देण्यात आलेले आहे, ज्यांना जी आर नवीन जी आर काढून पुरस्कार देण्यात आलेला आहे, परंतु अण्णाभाऊ साठे यांच्या इतक्या साहित्य कथा कादंबऱ्या त्या पंचवीस ते तीस भाषेमध्ये असून बाहेर देशामध्ये प्रसिद्ध असून अद्यापर्यंत शासनाने आणि पंतप्रधान माननीय मोदी साहेबांना विनंती करण्यात येते की त्यांनी तात्काळ अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देऊन समाजाला न्याय द्यावा. तसेच आमची एक मागणी अशी आहे की जे अण्णाभाऊ साठे यांना क महामंडळामार्फत जे गरिबांना कर्ज दिले जातात त्या कर्जामध्ये हमीपत्र, जामीनदार आणि क क मालमत्तेवर बोजा अशा प्रकारची अटी आहे. आमच्या समाजामध्ये तर न नोकरीचं खूप अल्प प्रमाणात आहे लोक नोकरीला, त्याच्यामुळे कोणी नोकरीचं जामीनदार होऊ शकत नाही. सामा आमच्या रा राहायला घराची घर नसल्यामुळे या शेतीवाडी नसल्यामुळे आम्ही त्या प्रॉपर्टीवर बोजा बी देऊ शकत नाही. त्यामुळे आमची शासनाला विनंती राहील का अशी कोणतीच क कर्ज देताना वेळेस कोणतीच अशी अट ठेवू नका ज्याने आम्हाला कर्ज मिळणार नाही. ज्यामुळे विनंती आहे की कर्ज जी अट आहे ती संपूर्ण रद्द करण्यात यावी.
माझं नाव श्याम तुपे. अ, मातंग समाजाची अशी आमच्या विद्यार्थ्यांची अशी मागणी आहे की अ, बार बार्टीच्या धर्तीवर आर्टीची स्थापना झाली अण्णाभाऊ साठेची आणि त्यात त्यात आर्टीची स्थापना होऊन तब्बल तीन ते चार महिने उलटून गेले. अद्याप पण अ, काही विद्यार्थी त्याच्यामधून अंमलातून आणले नाही, गेले नाही अ, परदेश शिकायला. आणि आमच्या मातंग समाजाचे काही विद्यार्थी आर टीची स्थापना व्हायच्या पहिले पूर्वी ते अ, परदेशात एम बी बी एस शिक्षणासाठी गेले होते. अ, शासनाने महामंडळाने एन एफ डी सी मार्फत जे जिव्हाळ्याच्या आमची ज्या मागण्या आहे अ, विद्यार्थ्यांना परदेशासाठी स्कॉलरशिप द्यायची मंडळातर्फे व कर्ज वाटप आहे, त्यांनी तात्काळ मंजूर करावा. व मोदी सरकार म्हणतात की बेटी बचाव बेटी बचाव, पण बेटी आमची आता भारताची बेटी ही परदेशामध्ये शिक्षण घेते, उच्च शिक्षण, तरीही अ, तीन महिने कालावधी उलटून गेले शासनाने अद्याप
तर निधी नाही.
बोला बोला.
अद्या स्कॉलरशिप दिलेली नाही या मुलांचे व तात्काळ मुलांचे scholarship N F D C मार्फत वा- वाटप करावं हे माझी.
यावेळी राजू भालेराव, सुभाष पाचुंदे, जॉन आव्हाड, विलास सातगर, श्याम तुपे, रामभाऊ पाचवणे उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.